महाराष्ट्रातील जवळपास सव्वा लाख लहान मुलांचे डोळे आळशी बनलेत. या मुलांना अँब्लोपिया नावाचा डोळ्यांचा आजार झालाय. मोबाईल, टीव्ही आणि टॅबच्या प्रकाशामुळे लहान मुलांमध्ये हा दृष्टी दोष वाढत असल्याची धक्कादायक माहिती समोर आली आहे. त्याबाबतचाच हा खास रिपोर्ट. तुमची लहान मुलं मोबाईलवर खेळतात? तुमची लहान मुलं जवळून टीव्ही पाहतात? व्हिडिओ गेम्स खेळण्यात ती पारंगत आहेत? मग सावधान, तुमच्या मुलांच्या डोळ्यांना धोका आहे. आज मितीला महाराष्ट्रातील सुमारे सव्वा लाख मुलांना अम्ब्लोपिया नावाचा डोळ्यांचा आजार झालाय. मोबाईल, टीव्ही आणि टॅबच्या अतिवापरामुळे हा आजार वाढत असून लहान मुलांची नजर त्यामुळे कमजोर होते. रडणाऱ्या बाळाला मोबाईल फोन, टॅब, टीव्ही किंवा व्हिडिओ गेम दाखवल्यानंतर रडणं थांबतं म्हणून अनेकदा पालक बाळाच्या डोळ्यासमोर मोबाईल वगैरे धरतात. मात्र आपणच आपल्या मुलांचे डोळे खराब करतोय याची बिचाऱ्या पालकांना कल्पनाच नसते.
मोबाईल न देणे हा ही गोष्ट हल्ली तर घडूच शकत नाही, कारण मुलं हल्लीच्या पाच सहा महिन्याच्या मुलाला सुद्धा मोबाईलमधलं गाणं कळतं असं आहे. त्यामुळे शक्यता फारच कमी आहे, तर प्रयत्न करू. पण त्याचे दुष्परिणाम म्हणतात ना, एखाद्या गोष्टी चांगलं असतं तेवढंच वाईटही असतं. आता ते वाईट आहे, पण त्याचं प्रमाण किती आहे हे नक्कीच पालकांनी पाळलं पाहिजे, ही गोष्ट खरी आहे.
रोक नहीं सकती उसको मैं, बहुत देखता है मोबाइल. नहीं देखे, नहीं दूंगी ना मोबाइल तो सब सामान उठा के फेंकेगा, ऐसा करता है वो. बाहर जाता है लेकिन फिर बाहर से आने के बाद फिर उसको मोबाइल चाहिए, घर में ऐसा बैठ नहीं सकता है. हाँ, डॉक्टर तो मना किया मोबाइल से दूर रखो बोले, लेकिन वो सुनता नहीं है. मैं उससे हार गई हूँ.
सततच्या मोबाईल, टीव्ही किंवा टॅबच्या वापरानं मुलांच्या डोळ्यावर प्रकाश पडल्यामुळे डोळ्यातील बाहुली लहान होते. डोळ्यांमधून नैसर्गिकपणे येणारं पाणी बंद होऊन कृत्रिमरित्या पाणी येऊ लागतं. डोळ्याच्या कडा लाल होऊन नजर कमी होऊ लागते. परिणामी डोळ्यांचं कायमस्वरूपी नुकसान होतं. त्याला डोळा आळशी बनणं असंही म्हणतात. त्यामुळेच लहान बाळं आणि लहान मुलांना मोबाईल, टीव्ही पासून दूर ठेवा असा सल्ला डोळ्यांचे डॉक्टर देतात. तेव्हा पालकांनो, आपल्या लाडक्या मुलांचे बालहट्ट जरूर पुरवा, पण हट्ट पुरवताना आपण मुलांचे डोळे तर खराब करत नाही ना, याचीही काळजी घ्या. प्रशांत अंकुशरावसह bureau report, Zee media, Mumbai.